Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. एक अत्यंत संतापजनक व्हिडिओ. रीलसाठी आता हे मुलांचा जीव घेतील, पालकांनी हद्दच पार केली, पोटच्या लेकराची नाही आली दया. आजकालची लहान मुलं जरा जास्तच ॲक्टिव्ह झाली आहेत असं म्हणणं काही चुकीचं ठरणार नाही. म्हणून हल्ली लहान मुलांकडे डोळ्यात तेल घालून लक्ष द्यावं लागतं. त्यांच्याकडे जरा जरी दुर्लक्ष झालं तरी ते असं काही करून बसतात की जे निस्तरणं देखील कठीण होऊन बसतं. मुलांना जन्म दिल्यानंतर पालकांवर एक मोठी जबाबदारी असते आणि ती म्हणजे त्यांचा योग्य रीतीनं सांभाळ करणं. मुलांच्या लहान सहान गोष्टींकडं प्राधान्यानं लक्ष ठेवणं ही पालकांची जबाबदारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. पण आजकाल काही जण रील्सच्या एवढ्या आहारी गेले आहेत की त्यांना कसलंच भान नसतं. आपल्या मुलांकडेही असे पालक दुर्लक्ष करतात आणि त्याची त्यांना मोठी किंमत मोजावी लागते. सध्या पालकांनी दुर्लक्ष केल्यामुळे एक असाच अनर्थ होता होता टळला आहे आणि या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. काय आहे हा व्हिडिओ? सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ पाहून तुमच्याही काळजात धडकी भरेल. व्हिडिओमध्ये तुम्ही आता समोर स्क्रीनमध्ये बघू शकता की एक चिमुकली मंदिराच्या पायऱ्यांवरून खाली उतरताना दिसते. तिच्या आजूबाजूला तिचे पालक देखील दिसत नाहीयेत, पण पाठीमागून तिचा व्हिडिओ रेकॉर्ड करीत रील्स बनवली जात असल्याचं दिसतंय. व्हिडिओमध्ये चिमुकली खाली उतरत असताना अचानक तिचा तोल जातो आणि ती पायऱ्यांवरून खाली घरंगळत जाते असं या व्हिडिओत दिसतंय. पण सुदैवानं तिथून एक आजोबा वर चढून येत असतात. चिमुकली खाली पडताना पाहून आजोबा धावत तिच्याजवळ जातात आणि तिला उचलतात.
सोशल मीडियाच्या इंस्टाग्राम या प्लॅटफॉर्मवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून त्याला किती निष्काळजीपणा आहे, बरं झालं समोर बाबा होते अशी कॅप्शन देण्यात आली आहे. हा व्हिडिओ व्हायरल होताच त्याला तब्बल 6.3 दशलक्ष व्ह्यूज आले आहेत. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल होताच अनेकांनी त्यावर आपल्या संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने कमेंट करत लिहिलं, लोक रील बनवण्यासाठी पागल झाले आहेत. दुसऱ्यानं कमेंट करीत लिहिलं, ती वर यायची वाट नाही तरी ते बाबा तिथून वर येत होते, ते नसते तर काय झालं असतं मुलीचं, ती अजून खाली गेली असती. तिसऱ्यानं लिहिलंय, रीलसाठी आजकालचे आई-बाबा मुलांचा जीव घेतील, अशी देखील कमेंट एका युजरने केली. एकंदरीतच मुलांकडं दुर्लक्ष करून सोशल मीडियाच्या मायाजालामध्ये आणि या मृगजाळामध्ये गुंतून आई-वडील आपल्या छोट्या मुलांचे व्हिडिओ बनवत आहेत. सोशल मीडियावरती व्ह्यूज आणि लाईक्स मिळवण्याच्या नादामध्ये तुम्ही आपल्या मुलांचा जीव तर धोक्यात घालत नाहीत ना, याचा देखील विचार करणं गरजेचंच आहे. हा व्हिडिओ पाहून अनेक संतप्त प्रतिक्रिया देखील समोर येत आहेत. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओ बाबतीत तुम्हाला काय वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.